कालपर्यंत गोड भगवंताची कथा आपण श्रवण केली. शंकर पार्वतीचा विवाह सोहळा काल आपण कथेमध्ये पाहिला. आज नियोजित वेळेमध्ये आपल्याला प्रभू रामचंद्रजींचा जन्म सोहळा या ठिकाणी साजरा करायचा आहे. राम प्रभूंच्या जन्मापर्यंतची कथा आपल्याला ऐकायची आहे. कथेकडे वळण्यापूर्वी एकदा मोठ्या प्रमाणे हनुमंतरायाला बोलवूया. आइए हनुमंते विराजिए, आइए हनुमंते विराजिए,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
मोठ्या प्रेमाने टाळी वाजवून कथा कहो मती अनुसार, कथा कहो मती अनुसार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
प्रेम सहित आसन लीजिए, भाव आदर से कथा सुनिए।
प्रेम सहित आसन लीजिए, भाव आदर से कथा सुनिए।
पधारिए श्री महाराज विराजिए, पवन कुमार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए।
पधारिए विराजिए। आइए हनुमंत आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
ग्रामदैवत संकटमोचन हनुमंतरायाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून कथेसाठी सुरुवात. कैलास पर्वतावरती भगवान शिव आणि पार्वती यांचा सुखानं संसार चालू आहे आणि यथावकाश दोन मुलं झाली. दोन मुलं, एक मुलगा विवेकाचं प्रतीक तर दुसरा पुरुषार्थाचं प्रतीक. तो विवेक म्हणजे गणपती आणि पुरुषार्थ म्हणजे कार्तिकेय. त्या कार्तिकेयानं तारकासूर ज्या राक्षसाला मारण्यासाठी देवी देवतांनी विनंती केली होती शंकराची, देवा लग्न करा आणि मुलगा झाल्याच्या नंतर तारकासूर मरणार. तो तारकासूर मरण पावला, वध केला आणि आता दोघांचा संसार चालू आहे कैलाशावरती. आणि एके दिवशी पार्वतीनं प्रश्न विचारला शंकराला. नवरा बायकोचा संवाद चालू आहे. संवाद काय व्हावा? नवरा बायकोचा संवाद व्हावा का वाद व्हावा? वाद झाला की काय नाही, मग टकोरच फुटायचं काम आहे. हो, पुरुष मंडळीचं काय, धरली काठी की मारली डोक्यात, आणि महिला मंडळीचं काय, भरली पिशवी की निघाली माहेरला. ते झाला वाद. पण भारत आपली अशी भूमी अशी आहे, या भूमीमध्ये संवादामधून शास्त्रांची निर्मिती झाली. शास्त्रांची, हे रामायण हे देखील एक शास्त्र आहे. याची निर्मिती पती पत्नीच्या संवादामधून झाली. म्हणून म्हणतो पती पत्नीमध्ये संवाद व्हावा, वाद होऊ नये. संवादामधून काहीतरी चांगलं निष्पन्न होते. कथा हा देखील एक संवाद आहे. तुमचा आणि माझा हा संवाद आहे. संवादामधून काहीतरी चांगला तर्क, चांगला निष्पन्न होते, चांगलं निष्पन्न होते, त्याचं एक फळ चांगलं मिळते. पण वादाचं फळ नाही मिळत. हो, वादाचे दुष्परिणाम होतात. म्हणून संवाद व्हावा. असे संवादामधून अनेक शास्त्र या भारतामध्ये निर्माण झाले. अशी ही पुण्यपावन भूमी आपली भारत आहे. राजा परीक्षिती आणि शुकाचार्य महाराज यांचा संवाद झाला आणि त्या संवादातून भागवतासारखं शास्त्र निर्माण झालं. ती ही भारताची भूमी आहे. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहेत, भाग्यवान आहेत या भूमीमध्ये जन्मलो. आपली या भारताची भूमी अनेक हजारो तपस्वी साधू संत, त्या संतांनी जे निर्माण केलेली संस्कृती आहे, त्या संस्कृतीत आपण जन्माला आलो, या भारताच्या भूमीत आलो. म्हणून या भारताच्या भूमीला इंग्रजांनी राज्य करण्याच्या अगोदर असं म्हणत होते, या भूमीतून म्हणजे भारतातून सोन्याचा धूर निघत होता. सोन्याचा धूर म्हणजे काय हो? जमीन सुपीक होती, धनधान्यांना संपन्न हा देश होता. पण काही राज्यकर्त्यांनी नुसतं लुटायचं काम केलं, लुटायचं. म्हणून थोडेसे दिवस खराब आले होते मध्यंतरीच्या काळात. पण आता पुन्हा ते सोन्याचे दिवस परत येतील असं वाटतंय, परत येतील. नाहीतर ही भारताची भूमी कशी होती? जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जहां सत्य अहिंसा और सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। जय भारती,
जय भारती, जय भारती, जय भारती।
ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला।
हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम।
ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम की माला, यहाँ हर एक बालक मोहन है और राधा एक एक बाला, और राधा एक एक बाला। जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। भारत माता की। अशी ही भारताची भूमी आहे, अतिशय पुण्यपावन भूमी. कैलाश पर्वतावर संवाद चालू आहे पती पत्नीचा, भगवान शंकर आणि पार्वतीचा. मालक, मला आजही आठवतं काय, मी जेव्हा सती होते, सती, आणि त्यावेळेला मी आणि तुम्ही दोघं मिळून अगस्ती ऋषीकडे एक कथा ऐकायसाठी गेलो होतो. मी कथा लक्ष देऊन ऐकली नाही, अर्धवट ऐकली. आज मला ती कथा पूर्ण सांगा तुम्ही. त्यावेळेला भगवान शंकर म्हणतात, देवी धन्यस तू धन्य. कशामुळं धन्य? धन्य धन्य गिरी राजकुमारी, तुम समान नहीं कोई उपकारी. पूछहु रघुपती कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा. देवी, एक भगीरथ नावाचा राजा होऊन गेला या पृथ्वीवर. भगीरथ, त्या भगीरथानं स्वर्गामधली ती गंगा या धर्तीवर आणली. कोण आणली या धर्तीवर, पृथ्वीवर गंगा कोण आणली? गंगा अवतरणाची कथा आहे. राजा सगर नावाचा एक राजा होता, त्याचे 60,000 पुत्र एका ऋषीच्या शापामुळे राख होऊन पडले होते, राख होऊन. आणि त्या ऋषीनं सांगितलं होतं, जर गंगेच्या पाण्याचा स्पर्श या राखेला जर झाला तर ते सगर राजाचे 60,000 पुत्र पुन्हा जिवंत होतील. मग त्या सगर राजाच्या कुळामध्ये अनेक अनेक राजे झाले, त्यांनी तपश्चर्या केली, पण कोणाला शक्य झालं नाही ती गंगा स्वर्गातली पृथ्वीवर आणण्याची, कोणाला शक्य झालं नाही. मग भगीरथ नावाचा एक पुण्यात्मा, एक महान राजा सगर राजाच्या वंशामध्ये झाला. त्याने हजारो वर्ष तप केलं आणि त्या तपाच्या साह्यानं गंगेची विनंती केली आणि गंगेला पृथ्वीवर यायला भाग पाडलं. पृथ्वीवरती गंगा येतो म्हणले, पण आल्याच्या नंतर माझा वेग स्वर्गातून पृथ्वीवर जर मी सरळ आले तर माझा वेग ही पृथ्वी सहन नाही करू शकणार. मग सरळ पृथ्वीला छिद्र पडेल आणि मी रसातळाला जाईल म्हणले, पुन्हा तिथून मला कोण वर काढणार? त्याच्यासाठी कोणतरी ही गंगा, या गंगेचा वेग सावरायला पाहिजे, वेग. तर ती मग जबाबदारी भगवान शंकराकडे देण्यात आली. त्या भगीरथानं भगवान शंकराची विनंती केली, शंकरजी तुम्ही काय करा, या गंगेला आपल्या डोक्यावर म्हणजे जटेवर धारण करा आणि जटेवर धारण करून मग तिचा वेग पहिल्यांदा तुमच्या डोक्यावर पडणार आणि मग डोक्यावरून खाली पडणार. अशी ती गंगा या पृथ्वीवर आली. आणि पृथ्वीवर आल्याच्या नंतर सांगतो पुढं, त्या सगर राजाच्या 60,000 मुलांची राख ज्या ठिकाणी पडली होती तिथपर्यंत ती गंगा आणली. राजा भगीरथानं रथ लावला, रथ जुंपला आणि रथाच्या पाठीमाग, त्या भगीरथाच्या पाठीमाग ती गंगा चालली, तिथपर्यंत आली ज्या ठिकाणी सगर राजाचे 60,000 मुलं राख होऊन पडले होते, राख होऊन. आणि त्या राखेला स्पर्श झाल्याबरोबर सगर राजाचे 60,000 पुत्र मोक्षपदाला गेले, मोक्षपदाला त्यांना मोक्ष मिळाला. अशी ही पावन गंगा कोणा आणली? त्या भगीरथ राजानं आणली. तुम्ही आम्ही गंगेत आता आपण वडील आपल्या वाडवडिलांचे अस्थि विसर्जन करण्यासाठी गंगेला जातो. आपण कशामुळे नेतो हो अस्थि गंगेला? त्यामागं कारण हेच, आपण म्हणतो ना माणसाचे शेवटी काही नाही, हाडं गंगेला जावं, गंगेत घोडे न्हाले, एकदा तरी माणसानं गंगेत स्नान करावं, काशीला जावं, प्रयागला जावं. आपण कशामुळे म्हणतो? त्यामागं कारण हे, गंगेच्या पाण्याचा स्पर्श माणसाच्या शरीराच्या राखेला जरी झाला तरी त्याला मोक्ष मिळतो, मोक्ष मिळतो. म्हणून आजही आपल्याकडे पिंडदान करण्यासाठी आपण गंगेच्या ठिकाणी जातो. ज्या ठिकाणी मग हरिद्वारला जाईल आपण, काशीला देखील तीच गंगा आहे, प्रयागराजला आहे, तिथं जाऊन आपण तर्पण करतो, श्राद्ध करतो, पिंडदान करतो. त्यामागं कारण हे. तर एक गंगा त्या भगीरथानं आणली. म्हणून त्या भगीरथाचे धन्यवाद, त्यानं या पूर्ण पृथ्वीवरच्या लोकांना मोक्षाचा मार्ग दाखवला त्या गंगेमुळं. दुसरी एक गंगा तुझ्यामुळं या पृथ्वी तलावर येणार आहे, तुझ्यामुळं, पार्वतीमुळं दुसरी गंगा कोणती गंगा येणार आहे? ती मोक्षाचा मार्ग सांगणारी ज्ञानाची गंगा म्हणजे प्रभू रामचंद्राचं चरित्र तुझ्यामुळे येणार आहे. म्हणून धन्य धन्य गिरी राजकुमारी, तुम समान नाही कोई उपकारी. दोघा जणांचे उपकार या पृथ्वीवर आपल्या लोकांवर, माणूस जातीवर आहेत. एक म्हणजे त्या भगीरथाचे आणि दुसरे म्हणजे या पार्वतीचे. म्हणून धन्य आहेस तू देवी. भगवान शंकर स्तुती करतात. हो, 2 दिवस झाले होते आश्रमामध्ये कथा चालू होती. कोणाचा आश्रम? प्रयागराजच्या ठिकाणी भारद्वाजांचा आश्रम होता आणि त्या ठिकाणी याज्ञवल्क्य महाराज आले आणि ती कथा सांगू लागले. 2 दिवस झाले, 2 दिवसापासून कथा चालू आहे, शांत बसून ऐकतायत भारद्वाजजी. त्यावेळेला याज्ञवल्क्याला वाटलं मी कथा सांगतोय आणि भारद्वाज महाराज डोळे बंद करून बसलेत, झोपले का काय माहित नाही, समाधी लागली की काय की समाध्या लागतात कथेमध्ये, कारण घरी आता उन्हाळ्याच्या दिवस आहेत, घरी गरमत आहे आणि इथं मस्त करमत आहे, कूलरची व्यवस्था, फॅनची व्यवस्था, घरी गरमत आहे आणि इथं करमत आहे, मग इथं समाधी लागते. तशी समाधी लागली की काय भारद्वाजांना, मग याज्ञवल्क्य महाराजांना वाटलं यांना हाक मारावी, हाक मारली, भारद्वाजजी डोळे उघडायला तयार नाहीत, भारद्वाजजी डोळे उघडत नाहीत, भारद्वाजजी. तिसऱ्या वेळेला मोठ्यानं हाक मारली तेव्हा भारद्वाजाने डोळे उघडले. महाराज हाका कशामुळे मारताय? मी जागाच आहे, मी झोपलो नाही, तुम्ही कथा सांगत चला, कथा सांगत चला, फक्त कथा सांगा. त्यावेळेला याज्ञवल्क्यानं भारद्वाजांना विचारलं, भारद्वाजजी तुम्ही मला रामकथा विचारली होती, रामकथा, आणि मी सांगितली तुम्हाला शिवकथा, मग तुम्हाला असं वाटत नाहीये का मी चुकतोय? म्हणले नाही महाराज, तुम्ही सांगितलेली शिवकथा देखील मला इतकी आवडलेली आहे, तुम्ही फक्त कथा सांगत चला, कथा सांगत चला आणि कथा सांगत चला, मध्ये मला अडवू नका किंवा हाक देखील मारू नका भारद्वाजजी म्हणून. मग तुम्ही म्हणाल रामकथा असून सुद्धा रामचरित मानसामध्ये ही शिवकथा काय येते? रामकथा आपण पॉम्पलेटला टाकलेलं आहे, बॅनरवर देखील लावलेलं आहे, श्री रामकथा ज्ञान यज्ञ सोहळा. मग रामकथा सांगता सांगता अगोदरच ही शिवकथा का येते? तर ही वक्त्यानं श्रोत्याची घेतलेली एक प्रकारची परीक्षा आहे. कशी परीक्षा? खरंच तुम्हाला रामकथेची आवड आहे का नाही हे तपासण्यासाठी वक्त्यानं घेतलेली श्रोत्यांची परीक्षा आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल आमची रामावर प्रीती आहे का नाही, रामावर निष्ठा आहे का नाही, प्रेम आहे का नाही, हे या शिवकथेवरून कसं कळणार?
ज्याला रामकथा आवडते त्याला शिवकथा देखील आवडलीच पाहिजे, ही त्याच्यासाठीची पात्रता आहे. MBBS ला लागायचं असेल तर त्याच्यासाठी अगोदर एक परीक्षा द्यावी लागते. कोणती? नीटची. डीएड कडून करून मास्तर व्हायचं असेल तर त्याच्यासाठी देखील एक परीक्षा द्यावी लागते अगोदर. कोणती? तुमच्याकडचे पोरं शाळा कॉलेजला जात नाहीत? जाते. कोणती परीक्षा द्यावी लागते? दाजी माझ्या कानाला सर्दी झाली हो, जरा मोठ्यानं सांगा. पण द्यावं लागते, कोणती तरी परीक्षा द्यावं लागते. चला, प्रत्येक आता कसं झालंय, कोणत्याही भरतीच्या अगोदर एक स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी म्हणून एक द्यावी लागती. नीटची, TET, बरोबर? ती कोणती टेस्ट, इलिजिबिलिटी टेस्ट, पात्रता परीक्षा, ती टेस्ट द्यावी लागते. तशी ही टेस्ट म्हणजे ही शिवकथा आहे. कशी? श्रोता जर चांगला असेल तर काय होतं पहा. श्रोता कसा असावा? श्रोता असावा अर्जुनासारखा, श्रोता असावा राजा परीक्षितीसारखा. त्या परीक्षिती राजाकडे 7 दिवस वेळ होता. 7 दिवस. एक परीक्षिती राजा पांडव कुळामध्ये होऊन गेला, त्याची कथा भागवतामध्ये ऐकली असेल आपण. त्यानं 7 दिवसामध्ये मुक्ती मिळवून घेतली. एवढा कथा ऐकण्यामध्ये, भगवंताच्या अवतारांचं वर्णन ऐकण्यामध्ये एवढा तल्लीन झाला, 7व्या दिवशी मोक्ष मोक्ष. एक खटवांग नावाचा राजा होऊन गेला, त्याच्याकडे फक्त 2 घटका, 2 घटका म्हणजे 1 तास वेळ शिल्लक राहिला होता. 1 तास. त्यानंतर एका तासामध्ये मुक्ती मिळवून घेतली. 1 तास उरला खटवांग रायासी, वर्णन आहे. त्यानं एका तासामध्ये मुक्ती मिळवून घेतली. म्हणजे सर्वांगाचे कान करून कथा ऐकणारा श्रोता असावा. श्रोता असावा अर्जुनासारखा. रणांगणावर, कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्णाला आदेश दिला, देवाला आदेश दिला बरं का अर्जुनानं, अहो कृष्णा चल रथ घे. कारण कृष्ण कोण होता? कृष्ण ड्रायव्हर होता. सारथी म्हणजे हा ड्रायव्हर होता रथाला. देवा मला दाखव, या युद्धभूमीमध्ये मला कोणाकोणासोबत लढायचंय, कोणाकोणावर शस्त्र चालवायचंय. त्यावेळेला सगळ्या कुरुक्षेत्रामध्ये रथ फिरवला देवानं आणि पाहिलं अर्जुनानं, हे तर सगळे माझेच भाऊ बंद, हे तर सगळे माझेच भाऊ, चुलत भाऊ. कौरव म्हणजे अर्जुनाचे भाऊच ना. कोणी काका आहेत, कोणी चुलत मामा आहेत, शकुनी म्हणजे मामाच झाला ना. द्रोणाचार्य, कृपाचार्य, भीष्माचार्य हे तर सगळे माझेच आहेत आणि मी यांना कसं मारू? अर्जुनाला भ्रम झाला, मायेनं काम केलं आपलं. हे तर सगळे माझेच आहेत, मग यांच्यावर मी कसा बाण चालू? आणि जर यांना मी मारलं तर मला पाप लागेल. मी, माझे आणि मला या तीनच्या चक्रव्यूहामध्ये अर्जुन अडकला. हे तर सगळे माझेच बांधव, मी यांना कसं मारू, आणि जर यांना मारलं तर मला पाप लागेल. मी माझे मला, तुम्ही आम्ही देखील याच्यातच अडकलो बरं का. हे सगळं घर दार शेती शिवार हे कोणाचं आहे? माझंच आहे. लेकरं बाळ माझेच आहे. आणि मी जर नाही कमावलं, तर मग हे काय खातील? आणि त्यांनी उपाशी जर मरायला लागले तर मला पाप लागेल. मी माझे मला. जे अर्जुनाची परिस्थिती होती तीच आपली बी परिस्थिती आहे. अर्जुन त्या युद्धामध्ये अडकला, आपण जीवनाच्या संघर्षामध्ये अडकलो. पण एक फरक आहे, अर्जुनाला सहाय्य करण्यासाठी स्वतः देव होता. तुम्हाला आम्हाला या भवसागरातून तारण्यासाठी देव येणार नाही. त्यांना मार्ग अगोदर दाखवून दिलाय, नामस्मरण. ते जर केलं तर तरताल, नाही तर मग बुडणं निश्चित आहे, नक्की बुडणार. म्हणून आपली आपण करा सोडवणं, आपली आपण सोडवणूक करायची, ज्याचं त्यांना ओळखायचं. श्रोता असावा अर्जुनासारखा. अर्जुनानं काही तासामध्ये भगवान श्रीकृष्णानं गीता सांगितली, काही तासामध्ये. आणि त्या गीतेमुळं, त्या गीतेच्या श्रवणामुळं अर्जुनाचा तो मोह नाश पावला आणि अर्जुन पुन्हा युद्धाला तयार झाला. असा असा श्रोता असावा. तसेच तुम्ही श्रोते आहात. कोण सांगतायत? याज्ञवल्क्य सांगतायत भारद्वाजांना. याज्ञवल्क्य भारद्वाजांना. हो, ऐका काय वर्णन आहे. प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मर्म तुम्हार. प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मर्म तुम्हार. सच सेवक तुम राम के, रहित समस्त विकार. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. काही कळालं का? पण चाल फार गोड आहे. या चौपाया ज्या आहेत, चौपाया रामचरित मानसाच्या अशा गोड आहेत. प्रथम ही मैं कही शिव चरित, बूझा मर्म तुम्हार. सच सेवक तुम राम के, रहित समस्त विकार. सियावर रामचंद्र की जय. प्रथम ही मैं काही शिवचरित्र, मी जे अगोदर शिवचरित्र सांगितलं, शिवजीची कथा सांगितली, तुझ्या मनातला हेतू किंवा तुझी भावना किती शुद्ध आहे ते जाणून घेण्यासाठी. आणि आता मला खात्री पटलेली आहे, सच सेवक तुम राम के, खऱ्या अर्थानं तू रामाचा सेवक आहे. हो, मला खात्री पटली. रहित समस्त विकार, सगळ्या विकारांपासून मुक्त असलेला तू श्रोता आहेस. म्हणून म्हणून पहा, जर समजा तुमच्या गावामध्ये एक माणूस आला, एक माणूस नवीन माणूस आला, इकडून आला, ग्रामपंचायतकडून इथं मंदिराजवळ आला आणि त्यांनी विचारलं दत्तात्रय बापूला, बापू म्हणले मला अमक्या अमक्याच्या घरी जायचंय, समाधी लागली.
बापूचा असं कमाल आहे बरं का त्या माणसाची. खरंच रात्रीला जास्तीत जास्त 3 तास 4 तास झोपत असतील, दिवसभर पळापळ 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 चालूच असते त्यांची. खरंच त्यांचं शरीर, आम्ही तर म्हणतो त्यांना नेहमी, बापू तुमच्या वयात जाईपर्यंत आम्ही कुठं जाईल पत्ताच नाही. मला बाबूरावच्या घरी जायचंय म्हणले. ते म्हणले बाबूरावच्या घरी जायचंय, इथून पुढे जा, डाव्या हाताला एक बाबळीचं झाड लागेल, त्या बाबळीच्या झाडापासून पुन्हा उजव्या हाताला जा, तिथून पिंपळाचं झाड लागेल, त्या पिंपळाच्या झाडापासून पुन्हा डाव्या हाताला जा, तिथून एक आंब्याचं झाड लागेल, त्या आंब्याच्या झाडापासून पुन्हा उजवीकडे जा, एक जांबाचं झाड लागेल, त्याच्या समोरचं बाबूरावचं घर. ज्याला पत्ता विचारला त्यांनी तो माणूस त्याप्रमाणे गेला आणि पुन्हा तिथंच मंदिराच्या समोर आला आणि पुन्हा तेच माणूस भेटला. म्हणला काय हो, रागानं म्हणला, आता चिडला ना तो, मी तुम्हाला पत्ता विचारला बाबूरावच्या घरचा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी गेलो आणि पुन्हा त्याच ठिकाणी आलो, असा कुठं पत्ता सांगणार असते का? नाही हो म्हणला, मी तुमची परीक्षा घेतली, खरंच तुम्हाला बाबूरावच्या घरी जायचंय का उगा विनोदानं विचारलं? म्हणला खरंच जायचंय बाबूरावच्या घरी. मग म्हणलं हे समोरचं घर बाबूरावचं, हे समोरचं घर. तशी ही वक्त्यानं श्रोत्याची घेतलेली परीक्षा आहे, वक्त्यानं श्रोत्याची घेतलेली परीक्षा.